AMRAVATI जिल्ह्यात गेल्या पाच दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी यंत्रणा कामाला लागली असून सर्वेचे काम सुरू झाले आहे. या सर्वात प्रामुख्याने शासकीय कर्मचाऱ्यांसोबत तीनशे सहासष्ट खाजगी शाळांमधील शिक्षकांना सर्वेसाठी नियुक्त करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजता हे कर्मचारी सर्वेसाठी निघतात, पाच वाजेपर्यंत सर्वे करतात. मात्र दुपारच्या वेळी पुरुष मंडळी घरी नसल्याने महिला बऱ्याचदा सर्वे करणाऱ्या मंडळींना माहिती देण्यास टाळाटाळ करतात. काही ठिकाणी अक्षरशः दरवाजाच उघडत नसल्याचं सर्वेकर्त्यांनी सांगितलं आहे.
माझं नाव सांगतो मी वीरेंद्र ब्राह्मण. मी गव्हर्नमेंट गर्ल्स हायस्कूल येथे शिक्षक आहे आणि आपल्याला माहीतच आहे की सव्वीस तारखेपासून मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं आम्ही सर्वेक्षण करतो आहे. यामध्ये माझ्याकडे अर्जुननगर एरियामधला एकशे नव्वद घरांची जबाबदारी दिलेली आहे. यामध्ये ज आम्ही सकाळी दहा वाजता दहा ते पाचपर्यंत काम करतो आणि यामध्ये जर का आम्हाला मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कोणी व्यक्ती मिळाले, घर मिळालं तर जवळपास आम्हाला एक तास लागतो. एकशे ब्याऐंशी प्रश्न त्यांना विचारायचे आहे. कुटुंबिक जबाबदार माहिती, सामाजिक, आर्थिक आणि असे विविध प्रश्न विचारून त्यांचं सर्वेक्षण करायचं आहे. आणि जर समाज असेल खुला आणि मराठा सोडून तर त्यांच्यासाठी काही पा सात आठ प्रश्न आहे जे की एक दोन मिनटामध्ये होऊ शकतात.
अनुभव कसा आहे?
आणि घरोघरी जेव्हा सर्वेक्षण करायला जातो तेव्हा काही व्यक्ती माहिती देतात, काही व्यक्ती माहिती देत नाही. त्यांना वाटते की बा काय प्रकार आहे. नंतर आधार कार्ड आधार कार्डची माहिती विचारतो किंवा मोबाईल नंबर विचारतो, तो देण्यासाठी टाळाटाळ करतात. पण जेव्हा आम्ही आमचे I card दाखवतो, विश्वासात घेतो, तेव्हा थोडेफार ते आम्हाला मदत करतात माहिती देण्यास.
या ठिकाणी मराठा किंवा ओपन असला तर त्या घरी एकशे एक्क्याऐंशी प्रश्न विचारायला किमान एक तास तरी लागतो असे सर्वेकर्त्यांचे मत आहे. परंतु जिल्ह्यात सत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. या सर्वेमधून ओपन व मराठा समाजाची उत्तम व बारीक सारीक माहिती मिळत असल्याने सरकारला यातून निश्चितच चांगली माहिती मिळेल व मराठा आरक्षणासंदर्भात धोरण ठरवता येईल असे सांगण्यात येत आहे.
मराठा आरक्षणाबद्दल हा एक सामाजिक सर्वेक्षण आहे. तर यामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते अत्यंत तपशीलवार, विस्तृत आणि सर्वंकष प्रकारचे आहेत. बहुआयामी माहिती त्यामधून गोळा होते. या प्रश्नाचा दर्जा आणि व्याप व्याप्ती एवढी आहे की त्यामधून खरोखरच कुटुंबाची आर्थिक, सामाजिक स्थिती समजून येते.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.